रेग्युलर का बरं भरायचं? मग स्वतःसाठी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचंच नाही.
बेगुर असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेटेल. नाही नाही त्या- त्याला भेट.
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरं आहे.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सर,
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तो व्याज का त्याचं काय?
बरं का साहेब,
तर
तो
हो साहेब.
तोच विषय आहे ना.
तो- तो- तो व्याज व्याज.
सद्यस्थितीत राज्याचे कृषीमंत्रीपद सांभाळणारे माणिकराव कोकाटे यानं त्या कारणानं कायम चर्चेत राहिलेत. कधी सरकारमधील मुख्यमंत्र्यांच्या विरोधात तर कधी श्रीमंत असूनही गरीब दाखवून सरकारची फसवणूक करणारे माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल अवमानकारक विधान केलंय. दोन दिवसांपूर्वी राज्याच्या अनेक भागात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास पळवला. काबाड कष्ट करून पिकवलेलं पीक हातातून गेल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. अशातच माणिकराव कोकाटे यांनी वादग्रस्त विधान करून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या आहेत. पीक विमा कर्ज घेऊन शेतकरी मोठमोठे साखरपुडे, विवाह सोहळे करतात असा अवमानकारक वक्तव्य केलंय. या वक्तव्याला काही काळ उलटत नाही तोच माणिकराव कोकाटे यांच्यावर शेतकऱ्यांची माफी मागण्याची नामुष्की ओढवली आहे. विशेष म्हणजे सरकारमधील महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीच शेतकऱ्यांची माफी मागत महायुतीतील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या चुकीवर पांघरूण घालण्याचा प्रयत्न केलाय. काल श्रीरामनवमी निमित्त माणिकराव कोकाटे यांनी प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेतलं. श्रीरामाला शरण आल्यानंतर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची माफी मागत केलेल्या वक्तव्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. मात्र महायुती सरकारला कोणाचीच गरज नसल्यानं सरकारमधील मंत्री मनाला वाटेल तसं वक्तव्य करत सुटलेत. कोकाटे यांनी माफी मागितली असली तरीही मंत्री झाल्यानंतरचा आविर्भाव कोकाटे यांच्यामधून थोडासाही कमी होत नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.